नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संयुक्त पूर्व परीक्षा चोवीस मार्च दोन हजार एकोणीससाठी महत्त्वाचे असलेले नॉन व्हर्बल रिझनिंगवरील म्हणजेच आकृत्यावरील प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुम्हाला असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी हा बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तर बघा, हा प्रश्न पी एस I pre दोन हजार सतरामध्ये विचारलेला प्रश्न आहे. डावीकडे दर्शवलेल्या पारदर्शक कागदाची बाणांनी दाखवल्यानुसार घडी घातल्यानंतर ती जशी दिसेल ती दर्शवणारा पर्याय निवडा. तर आता इथं जर बघितलं तर एका हा कागद जो आहे ना चौरस आकृती एकमेकावर अशी घडी घातलेली आहे. म्हणजे पहिली घडी बघा, हा कागद आणून हो का इथं ठेवलेला आहे, म्हणजे ही जी बाजू आहे ती ह्याच्यावर येऊन बसणार, पुन्हा हा जो कागद आहे तो इथे येऊन बसणार आहे, बरोबर. तर पहिलं काम आपलं पर्याय जे चार दिलेले आहेत ना, तर माझा उत्तराचा पर्याय कोणत्या आकृतीत, ही आकृती आहे का ही काही, हे आधी चेक करा. इथं जर बघितलं तर माझा उत्तराची आकृती हो का ही असणार आहे, ही ही जी आकृती आहे ना ही, तर ही उत्तराचा पर्यायाची आकृती असणार आहे, बरोबर. का बरं? कारण बघा ना, पहिली घडी ही याच्यावर घातलेली आहे आणि ही घडी याच्यावर घातलेली आहे. बरं, आता मला सांगा उत्तराच्या याच्यामध्ये हा त्रिकोण आहे ना इथं आहे, मग बघा बरं उत्तराच्या कोणत्या पर्यायामध्ये त्रिकोण इथंच आहे बघा, इथंही आहे, इथंही आहे, हो का इथं चुकला बघा, हा दुसरा पर्याय नाही. म्हणजे माझं उत्तर आता एक दोन आणि चार पैकी एक असणार. एक एक टार्गेट करा. हा चंद्र बघा, हा चंद्र वरच्या बाजूने गेला तर हो का इथं हे हा कागद इथं गेल्यामुळे हा चंद्र हो का इथंच राहणार आहे. हा चंद्र हा चंद्र इथं का बघा, हो का इथं आहे, हो का इथं चंद्र गायब झाला, वर गेला, हो का इथं, म्हणजे दुसरा पर्याय माझा नाही. माझा आता उत्तर एक तर एक असेल नाही तर चार असेल. असं एक एकाला टार्गेट करा, उत्तर लवकर मिळते. आता काय करायचं, आकृती सगळं चेंज करत बसायचं नाही. ह्या दोन आकृत्यामध्ये वेगळं काय बघा, इथं स्टार तयार झाला म्हणजे ही याच्यावरून स्टार स्टार दोघातही आहे. हो का बाण बघा, हा रंगवलेला बाण आणि, आणि हा कोरा बाण कुठं आहे बघा, हा बाण इकडं चालला आणि हा बाण इकडं चालला. आपण काय करू, हा कोरा जो बाण आहे रंगवलेला बाण, तो जर आपण ह्याला जर इथे ह्या कागदाला इथे जर आणलं तर नक्कीच हा जो बाण आहे ना असा इकडं जाणार आहे रंगवलेला असा. बघा लक्षात येते का, हा जो बाण आहे ना हा इथला रंगवलेला हा काळा बाण, तर हा याच्यावर जर आणला तर हा इकडे जाणारा पाहिजे. तर इथं बघा हा कोरा बाण आहे, हा रंगवलेला नाही, त्याच्यामुळं माझं उत्तर हेही नाही, माझा पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. खूप सोपं आहे. मी अजून एक प्रश्न सोडून दाखवतो. तर बघा आता हा प्रश्न इथं सुद्धा खाली दाखवलेल्या पारदर्शक कागदाची बाणाने दाखवल्यानुसार घडी घातली, ती जशी दिसेल तो दर्शवणारा पर्याय निवडा. टॅक्स टॅक्स असिस्टंट प्री दोन हजार सोळाचा प्रश्न आहे बघा. तर आता इथं तुम्हाला पहिली घडी हा कागद याच्यावर आणायचा आहे, दुसरी घडी इथं आहे, म्हणजे हा कागद इथं आणायचा आहे. माझा माझा पर्यायाचा जो उत्तराचा पर्याय आहे ना, आता इथं म्हणजे उत्तराचा पर्याय हो का इथं तयार होणार आहे हा. तर हे आधी शोधा बरं का. म्हणजे बघा ना सरळ सरळ आहे, ही ह्याच्यावर फोल्ड आहे आणि हा फोल्ड याच्यावर आहे, ओके, म्हणजे हे इथं येणार आहे. आता इथं बघा बरं काय त्रिकोण हो का इथं असा आहे बघा, इथं पर्याय हो का असाच, बरोबर. म्हणजे हो का हे पहिला पर्याय इथं चुकला, दुसऱ्यामध्ये बरोबर आहे, तिसऱ्यात बरोबर आहे, चौथ्यात बरोबर आहे. चला पुढे हा बाण बघा, बाण आता हा बाण बघा, हा बाण असाच आहे हो का, बाण इथं आहे, इथं आहे आणि हो का इथं आहे. पण इथं बघायची गरज नाही, आता हे उडालं आहे आपलं, कारण त्रिकोण चुक चुकीचा आहे इथं. हो का हा बाण इथं, हो ह्याच्यात बाणच नाही, इथं बाण चुकला. म्हणजे माझं उत्तर एक तर दोन असेल नाही तर चार असेल. खूप सोपं आहे मित्रांनो, तुम्ही जरा नीट निरीक्षण करा, उत्तर तुम्हाला मिळणारच आहे. आता मी पर्याय क्रमांक ह्या दोनमध्ये आणि चारमध्ये सारखं काय ते बघा, ह्या दोन पर्यायामध्ये. आता जर बघितलं तर स्टार इथं पण आहे आणि स्टार इथं पण आहे. ओके, बरं, हा बाण इथंच आहे. आता फक्त आपल्याला बघायचे की हा रंगवलेला इथंच, हा रंगवलेला तर हा स्टार, फक्त हा रंगवलेला जो चंद्र आहे हा, तर हा चंद्र इथं आहे का वर आहे एवढं बघा. सोपं एकदम. बघा, हा रंगवलेला चंद्र जो आहे इथं वर आहे, तर मला सांगा इथं जर हा वर असेल तर हा फोल्ड जेव्हा ह्याच्यावर येईल तो असा इथं खाली येईल ना सर, असा रंगवलेला जो फोल्ड आहे तो खाली येणार आहे. कारण बघा इथून एवढ्या अंतरावर आहे हा, एवढ्या अंतरावर हा चंद्र आहे, इथून मी इकडं खाली एवढ्याच अंतरावर इकडे घेणार, म्हणजे हा जो रंगवलेला जो चंद्र आहे ना तो नक्कीच हो का इथं असणार आहे इथं. आलं लक्षामध्ये? म्हणजे पर्याय क्रमांक माझं चार नाही, माझं उत्तर पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असणार आहे. सोपं एकदम. हा एक महत्त्वाचा वाटतो मला प्रश्न. पुढे कागदाचे तुकडे निर्देशित करणारे पाच पर्याय दिले आहेत, यातील कोणते तीन एकमेकात जोडून समभुज त्रिकोणाचं क्षेत्र निर्माण करता येईल? एक दोन तीन चार पाच तुकडे दिलेत, यातले तिघ जण म्हणजे ए बी सी का A C D B C D का बी डी, एक एक पर्याय घेऊन बघण्याऐवजी मी काय म्हणतो, एक अशी एखादी आकृती निवडा की ज्या आकृतीमध्ये तुम्हाला काय करावं लागेल, म्हणजे तिथंच समभुज त्रिकोण तयार करायचा. मी काय करेल, हा सी पर्याय जरा बरा दिसतोय, मी काय करतो ह्या सीला जर कंटिन्यू जर असं घेतलं तर बघा काय होतंय. मी येतच मी काय करतो काटकोन म्हणजे समभुज त्रिकोण जो आहे ना ह्याच्यावरच तयार करू आपण. ठीक आहे, हा असा ह्याच्यावरच तयार करायचा, कारण हा तर ऑप्शन आपला सी आहे एवढा. आता ह्याच्यामध्ये बी ए डी ई ह्या चौघातलं आता काय काय बसवावं लागेल, तर मला हे असं क्रॉस दिसतोय म्हणजे मला वाटतं हा आकृती इथं बसवलं वाटायला असं, हं, असं हे म्हणजे हा जो भाग आहे ना हा, तर हा भाग जर बघितला तर हा मला वाटतं हा ए आहे, ए हो का, हा जो भाग आहे तर हा बी आहे. मग सरळ सरळ आहे ए बी आणि सी, पर्याय क्रमांक नाही हे नाही, ए बी सी कुठे आहे बघा, ए बी सी पर्याय क्रमांक एक, ए बी सी हेच आपलं उत्तर असणार आहे, ए बी सी. असंच तुम्ही इथंही घेऊन चेक करू शकता, हे येते का नाही येते लगेच लक्षात येते. एका म्हणजे दिलेल्या आकृतीच्या एका पर्यायावरच तुम्ही काय करायचं, आकृती तयार करायची. ओके, तर हा सीसॅट दोन हजार अठराचा प्रश्न आहे. तुम्हाला इथं ह्या ह्या जागी येणारी आकृतीचा पर्याय तुम्हाला शोधायचा आहे. अतिशय सोपं हे सुद्धा बघा. तर ही इनकम्प्लीट आकृती आहे, अपूर्ण आकृती पूर्ण करणे, म्हणजे माझा हा बारा पॉईंट पा सात जो आहे ना अपूर्ण आकृती पूर्ण करणे ह्याच्यात घेत असतो मी हे क्लासमध्ये. ठीक आहे, तर बघा, तर इथं तुम्हाला ह्या पर्यायामध्ये काय करायचं, इथंच ही आकृती कंप्लीट करायची आणि कोणता पर्याय ह्याच्यात करेक्ट बसते बघायचं. आता मी जर ह्याला इथं जर कंप्लीट करायचं म्हटलं ना तर बघा मला अगोदर हो का हे असं घ्यावं लागेल, हे आणि वेगळ्या कलरनं घ्या, ब्लॅक पेन वापरू नका तुम्ही, रेड किंवा असं कुठलाही वेगळा कलर वापरा, कारण काय चेंजेस केलेत ते तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. का इथं बाण हा का असा इथं असणार आहे, का इथं सी दिसायला हा, हम्म. आता इकडं जर बघितलं तर मला वाटतं हे असं असेल, तर का हा असा सरळ असा इथं आला, हं? नाही मला वाटतं हा इथं याच्यासारखंच इथं एक रेष ओढा, बघा हे इथं बघा इथे एक लक्षामध्ये, तर या पद्धतीने हे इथंच कंप्लीट करा. काय राहिलं का पहा, मला वाटतं इथे एक राहिलं, हे जोडायचं नाही, इथं काही जोडायचं नाही, झालं एवढंच. म्हणजे आता बघा पर्यायामध्ये हा जो पर ऑप्शन जो आहे तर हा कुठं आहे बघा, बघा इथं हा चेंज वाटतंय, हा नाही. एक एक बघा, हे इथं हे चेंज बरोबर आहे, बघा इथं ह्या रेषा चुकल्यात, हे असं पाहिजे होतं, हेही नाही. हे बघा बरं तिसरा पर्याय, हां जवळजवळ सारखा, इथलं राहिलं का माझं काही, हां इथं राहिलं बघा थोडं, बघा हे इथला हा एवढा भाग बघा हा इथला राहिला आहे. हे ह्या दोघांमध्ये बघा नीट, तर हे दोन्ही जवळ जवळ सारखे आहेत, पण इथं बाण बघा, हा बाण इकडे गेला आहे आणि हा बाण इकडं आहे, म्हणजे माझा पर्याय क्रमांक तीन हेच उत्तर असणार आहे. जर थोडं निरीक्षण केलं तर नक्कीच उत्तर तुम्हाला मिळतंय. ओके, प्रश्नचिन्हासाठी पर्याय निवडा, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा, तर इथं सहावी जी आकृती आहे प्रश्नचिन्हाच्या जागची तर ती तुम्हाला शोधायची आहे. अतिशय सोपा प्रकार आहे बरं का हा, म्हणजे जनरली आपल्याला मोठा वाटतो प्रश्न हा, परंतु जर नीट निरीक्षण केलं ना या प्रश्नामध्ये असं एवढं काहीच नाही आहे. ओके, तर बघा इथं जनरली कसं असतं, सहा आकृती आहेत म्हटल्यानंतर पहिल्यावरून ही दुसरी आकृती आलेली असते, दुसऱ्यावरून ही तिसरी आकृती तयार होते, तिसऱ्यावरून हा चौथी, पाचवी आणि पाचव्यावरून मग सहावी, हा एक ट्रेंड आहे. तर या ट्रेंडचा हा प्रश्न आहे. तर इथं जर बघितलं तुम्ही हे एवढे सगळे चारही अक्षर बघत बसू नका, तुम्ही ना एकाला टार्गेट करा. उदाहरणार्थ बघा आता मी काय करेल, फक्त यस कसा त्याची जागा चेंज करतोय, जनरली घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं किंवा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेनं, म्हणजेच क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये हा यस फिरत असतो. आता इथं जर बघितलं पहिल्या आकृतीमध्ये हा यस इथं आहे, ओके, तर हा इथला यस जो आहे ना दुसऱ्या आकृतीत बघा कुठं आला आहे, का इथं आला आहे, म्हणजे यस इथं होता तो आता इथं आला, अँटी क्लॉकवाईज फिरतोय इथं. त्याच्यानंतर इथून बघा हो का इथं वर गेला तिसऱ्या आकृतीमध्ये, हो का हा इथं आला म्हणजे कुठं आला, इथं आला तिसऱ्या आकृतीत. मग आता चौथ्या आकृतीमध्ये कुठं इथं असणार आहे, हो का हे इथं आला. पाचव्या आकृतीमध्ये हो का इथं आला म्हणजे इथं आला. मग आता नक्कीच प्रश्नचिन्हाच्या जागची आकृती आहे म्हणजे इथं आल्यानंतर तो इथं, तर आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी यस जो आहे ना हा इथं पाहिजे, यस कुठं पाहिजे इथं. मग आता काय करायचं, चार पर्यायाकडं जर आपण बघितलं तर नक्कीच लक्षात येईल तुमच्या, पहिल्या प्रश्नामध्ये तर यस इथं नाही आहे म्हणजे माझं पहि प्रश्नाचं पहिलं उत्तर नाही नाही. दुसऱ्यामध्ये हो यश इथं आहे, जरा थोडी मिस्टेक झाली टायपिंगमध्ये, मी हे बदललं याला, ठीक आहे. तर इथं बघा हा यस इथं आहे, हो का इथं त्रिकोण आला म्हणजे ही माझा पर्यायाचा उत्तर नाही. आता मला काय बघायचं आहे, शेवटचा प्रश्न जर बघितला, पर्याय जर बघितला आपण तर लक्षात येईल तुमच्या की इथे एक आहे, म्हणजे माझं उत्तर एकतर दोन आहे नाहीतर एकतर पर्याय क्रमांक चार हे माझं उत्तर असणार आहे, बरोबर. आता यापैकी मी कोणतं उत्तर घेणार, तर आता काय करायचं, लगेच दुसरे अक्षर सगळे बघत बसायची गरज नाही, या दोघांमध्ये वेगळं काय आहे, कशात चेंज आहे ते बघा. हो का ह्याचा पण इथं यस आहे, याचा पण इथं यस आहे, इथंही वर्तुळ आहे, इथंही वर्तुळ आहे, बरोबर. आता दोघात वेगळं काय, इथं चौकोन, इथं त्रिकोण, इथं चौकोन आणि इथं त्रिकोण. मग मी काय करणार आता, चौकोन किंवा त्रिकोण कसा जागा बदलतोय ते आपण बघू. तर आता इथं जर बघितलं पहिल्या आकृतीमध्ये चौकोन इथं आहे, बरोबर. दुसऱ्या आकृतीत हो का इथं आला आहे, म्हणजे इथून ह्या इथं आला, तिथून पुन्हा इथं आला. ओके, बघा बघा तिसऱ्या आकृती इथं आला, पुन्हा परत इथं आला मध्ये, म्हणजे इथं पाचव्या आकृतीत हो का इथं गेलाय, बघा इथं ही पाचव्या आकृती इथं गेलाय. आता मग मला सांगा इथं जर असेल तर परत म्हणजे one two three one two three म्हणजे ह्या तीनच जागेवर तो फिरतोय. मग इथला चौरस जो आहे ना इथं पाहिजे, म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या जागी इथं काय असणार आहे, चौकट जी आहे तर मला इथं मिडलला पाहिजे. मग चौकट मिडल आहे का नाही, पर्याय क्रमांक दोन सुद्धा नाही, म्हणून माझा पर्याय क्रमांक चार हे उत्तर असणार आहे. आपण बघू नेक्स्ट प्रश्न. तर हा बघा आपण आजचा दुसरा हा प्रश्न बघू. तर ह्या प्रश्नामध्ये बघा असं चित्रविचित्र आकृती दिसते आपल्याला, डेंजर आहे. आता इथं येणारा पर्यायाचा क्रमांक तुम्हाला शोधायचा आहे कुठं, तर इथले तीन वर्तुळ ब्लँक आहेत, म्हणजे इथं येणारं वर्तुळ, इथं येणारं वर्तुळ आणि ह्या इथं येणारं वर्तुळ. तर ह्या तीन वर्तुळ जे आहेत ना, ह्या चार पर्यायातलं कोणतं उत्तर आहे ते तुम्हाला शोधायचं आहे. हा राज्यसेवा पूर्व दोन हजार सोळाचा प्रश्न आहे, अतिशय सोपा आहे. तर ह्यांचा एक ट्रेंड असतो, एकतर ह्या आडव्या पहिल्या ओळीवरून हा दुसरी ओळ आलेली असू शकते आणि तिसऱ्यावरून ही चौथी, आणि दुसरा एक ट्रेंड म्हणजे उभ्या उभा संबंध असू शकतो यांचा, तिथं पहिल्यावरून हे दुसऱ्यावरून दुसऱ्यावरून तिसरं किंवा तिसऱ्यावरून चौथं असंही असू शकतं. पण इथं असं काहीच नाही आहे. तर इथं काय माहिती आहे का, ही जी पहिली लाईन आहे ना, ही उभी लाईन ही, तर या पहिल्या लाईनची मिरर इमेज हो का ही आहे, आणि हो का ही जी लाईन आहे ना ही या लाईनची मिरर इमेज हो का इथं आलेली आहे, ही अशी आलेली आहे. म्हणजे कसं बघा, आता मी इथं जर बघितलं हो का ह्या आकृतीची इथं मिरर कशी काय बघा, चेक करा. बघा ह्या आकृतीचा बाण इकडं आला आहे तर हा बाण इकडं आला, आणि हो का हे जे वर्तुळ हे अर्धवर्तुळ इकडं जाऊन इकडं गेला, बरोबर. इकडल्या बाजूला आहे तर ते इकडल्या बाजूला, म्हणजे ही जी आकृती आहे ही पलटी मारलेली आहे, असं अशी फ्लिप झालेली आहे, बरोबर. म्हणजे ह्या आकृतीवरून हो का ही आकृती आलेली आहे. मग आता इथं इथं येणारा जर पर्याय मला बघायचा असेल तर नक्कीच ह्या वर्तुळावरून इथं आला असेल. तर आता इथं बघा हा जो बाण इकडं चालला म्हणजे आपल्या उल विरुद्ध घ्यायचा, हा बाण इकडं जाईल, हा बाण, आणि हा चंद्र जो इकडं आहे तर तो हा बाण हा चंद्र इकडं असेल, इथं असेल. तर बघा ह्याच्यावरून बघा असा चंद्र इथला कुठं आहे बघा, इथं हो का चंद्र चुकलेला आहे, माझा पर्याय क्रमांक एक नाही. इथं चंद्र तसाच आहे, बरोबर आहे. इथे हो का चंद्र चुकलेला आहे, हा चंद्र असा उभा झाला ह्याच्यासारखा नाही आहे, आणि हो का इथला चंद्र इथं आहे. म्हणजे मी काय म्हणतो, तुमच्याकडं कॉन्फिडन्स असेल तर नक्की तुम्ही उदाहरण येणार विदिन दहा बारा सेकंदात सॉल्व्ह करू शकता. अतिशय सोपं असेल, उगं बघून घाबरू नका, अलग लक्षामध्ये. आता बरं अजून एक टॅली करू आपण की इथे येणारा वर्तुळ आहे ना हाच आहे का बघू. हो का ह्याच्यावरून इथे येणार आहे, हं? बघा हा बाण इकडं चालला म्हणजे हो का बाण मला इकडं पाहिजे, हा ह्याचं बघा हे इकडं चालला म्हणजे हे इकडं घ्यायचं थोडंसं, ठीक आहे. आणि हे जे वर्तुळ आहे तर हे इथं असेल, पण आता ह्याच्यामध्ये रंगवलेला भाग हो का याकडचा असणार आहे, या बाजूचा असणार आहे असा. बघा चेक करा असंच आहे का, हो का हे इथं पर्याय, हो का ही आकृती इथे असणार आहे आणि इथे येणारी आकृती हो का इथून ही इथे येणार आहे. ओके, या पद्धतीने पर्याय क्रमांक दोन उत्तर, एकाला टार्गेट करा, उत्तर तुम्हाला मिळणार आहे. योग्य पर्यायाने रिकामी जागा भरा. तर या प्रश्नपत्रिकेमध्ये बघा हा खूप चांगला प्रश्न आहे, बऱ्याच जणांना हा कळतच नाही लिंक कशी आहे. तर इथं मी सांगतो तुम्हाला, ह्या दोन आकृत्या एकमेकावर जर मांडल्या तर बघा ही तिसरी आकृती तयार होणार आहे ही, बरोबर. म्हणजे ही आकृती याच्यावर मांडली तर हे एकमेकावर, म्हणजे कसं आता याचा हे तीन रंगलेले आहेत, का रंगलेले आहेत तर एक ह्याचा नाही तर त्याचा, तिघांचे पण रंगलेले असले पाहिजे, दोघं मिळून हे तीन रंगतात. आता इथं ह्याचा ब्लँक आहे पण ह्याचा रंगवलेला असल्यामुळे हा रंगला, इथं हा ब्लँक आहे पण ह्याचा रंगलेला आहे म्हणून हा रंगला, म्हणजे दोन्हीपैकी कुठलाही एक रंगला तर म्हणून एवढे हे एवढे रंगलेलेच आहेत. आता बघा एक दोन तीन का रिकामे आहेत तर हे तीन रिकामे जे आहेत ना ह्याच्यात आणि याच्यात तीन बी रिकामेच राहावं लागते. ह्या दोन्ही आकृतीत पण हे एक दोन तीन वरतून रिकामे, बघा इथं ब्लँक आहे, हो का ह्याचा ब्लँक आहे, हा बघा इथला ह्याचा ब्लँक आहे, ह्याचाही ब्लँक आहे, आणि हो का हा ब्लँक, म्हणजे इथंही ब्लँक आणि इथं पण ब्लँक, बरोबर. म्हणून आता इथं जर बघितलं तर इथं येणारा पर्याय याच्यावरून याच्यावरून ही आकृती तयार होणार आहे. म्हणून आपण काय करू, इथं येणाऱ्या आकृतीमध्ये मला हे चार जे पांढरे जे दिसत आहेत हे चार, तर हे मला पूर्ण ब्लँकच पाहिजेत इथं मिळणाऱ्या पर्यायामध्ये. आणि ह्या चार आणि हे एक पाच, ह्या पाचपैकी कुठलाही एक एक रंगलेला चालतंय. हे पाच बी रंगलेले चालतात किंवा दोन तीन चार काही चालतात. मग आता एवढे मला चार ब्लँक पाहिजेत, कोणत्या आकृतीमध्ये हे चार ब्लँक आहेत बघा. बघितलं तर बघा हे इथं पर्यायामध्ये बघा इथं रंगला आहे म्हणजे हा पर्याय एक उत्तर नाही. बघा इथं बघा हे इथं एक रंगला म्हणजे हाही उत्तर नाही. बघा इथं बघा हे पण नाही, म्हणजे पर्याय क्रमांक चारमध्ये हे चारही पण काय आहेत ब्लँक आहेत, चारही बी चालतात, काय अडचण नाही. बघा हे पण आता मला काय म्हणायचं, रंगलेल्यामध्ये एक दोन तीन चार आणि पाचपैकी कुठलेही तीन चालतात, दोन चालतात, काही चालतात. आता इथं बघा एक दोन तीन, हो का इथला आला हा एक, हो का हा इथला हा दोन, एक दोन तीन, हो का हे ह्यापैकी कुठलाही एक, म्हणजे हे ह्या दोघं म्हणजे ही आकृती आणि ही आकृती एकमेकावर ठेवलं तर हे तुमचं उत्तर मिळतंय. बघा हा पण प्रश्न एस टी I दोन हजार सोळाचाच आहे, वेन आकृतीची समान जोडी निवडा. बऱ्याच जणांना असे प्रश्न बघितले की अंगावर काटा येतो, घाबरायचं कारण नाही आहे, कारण हा सुद्धा प्रश्न अतिशय सोपा आहे. तुम्हाला पर्यायामध्ये काय काय पर्याय दिलेले आहेत हे जर नीट जर चेक केलं तर नक्कीच तुम्हाला उत्तर या ठिकाणी मिळणार आहे. आता इथं बघा कसं सांगतो तुम्हाला, ह्या आकृत्या पाहताना सारख्या आकृत्या जोडण्यासाठी तुम्हाला इथं प्रत्येकामध्ये आता मी बघणार वर्तुळ आहे, एक चौरस, आयत, त्रिकोण, वर्तुळ, चौरस, त्रिकोण आहे, सगळ्यामध्येच आहे. मग आता आपलं लक्ष कशाकडे पाहिजे, ह्या टिंबांकडे पाहिजे. हे टिंब स्पेशल आहेत म्हणजे कसं, आता काय करायचं, पहिला पर्याय एक एक पर्याय पर्यायातून चला, कारण हे सगळे समान आकृत्या बघत बसणं खूप वेळ नाही आपल्याकडे. आता बघा ए आणि बी सारखं आहे का नाही, कसं शोधणार मी ए आणि बी, तर ए आणि बी मध्ये बघा ह्या बी आकृतीमध्ये एक जो हा जो टिंब आहे ना, हा टिंब हा फक्त वर्तुळामध्ये आहे, हा हा जो टिंब आहे ना हा फक्त वर्तुळात आहे. असा हा टिंब ह्याच्यात ए मध्ये आहे का बघा, नाही, म्हणजे माझा उत्तराचा पर्याय एक नाही, का बरोबर सारखं नाही ना. आता दुसरा पर्याय ह्या बी आणि सी, पटपट बघायचं, लवकर लवकर पाहायचं तुम्हाला. बी आणि सी मध्ये बघा, बी आणि सी दोन पर्याय आहेत हे. तर ह्याच्यामध्ये बघा एकट्या वर्तुळात टिंब आहे हा, पण ह्याच्यामध्ये एकट्या वर्तुळामध्ये टिंब नाही आहे, हे वर्तुळ आयतात आहे, हा तर सगळ्यात दिसू लागला हा टिंब, हे काय हा वर्तुळ आयतात आहे, नाहीच मिळाला लागत, म्हणजे हा पण नाही. आता तिसरं काय म्हणतोय बघा, सी आणि डी बघा, सी आणि डी बघा, एक जो टिंब आहे तर हा चौ चौरस आणि वर्तुळामध्ये आहे, हो का हा टिंब, हा हा जो टिंब आहे ना चौरस आणि वर्तुळामध्ये आहे. मला सांगा मग आता एक चौरस आणि वर्तुळामध्ये एक टिंब आहे का बघा, हो का इथं आहे बघा, हा हो का, हा टिंब चौरसामध्ये पण आहे आणि वर्तुळामध्ये पण आहे, एक झालं. चला पुढे, इथं बघा हा आयत आणि वर्तुळात आहे, हा आयत आणि हा वर्तुळामध्ये आहे. हो का, आयत आणि वर्तुळातला हो का हा टिंब आहे, दोन झाले. आता तिसरा बघा, हा हा जो टिंब आहे ना हा तिघामध्ये आहे, फक्त चौरसामध्ये नाही आणि तिघामध्ये बाकीच्या. हो का, चौरसामध्ये नाही पण तिघात असणारा हो का इथला हा आहे, दिसतोय का हा? हो का, हा टिंब तिघामध्ये आहे. आणि आता हा जो टिंब आहे ना हा सगळ्यात आहे, सगळ्यात. हो का, हा टिंब बघा मधला, हा सगळ्यात चारही आकृत्यामध्ये आहे. म्हणजे ह्या दोन आकृत्या कोणत्या, सी आणि डी, ह्या दोन आकृत्या काय आहेत हो, बरोबर आहेत. ओके, किंवा तुम्ही हा पर्याय जरी चेक केला असता तसं पण जमलं असतं. ई आणि डी मध्ये हे दोघं सारखे नाहीत कळतंय लगेच. कसं काय, दोन सेपरेट टिंब ना ह्या वर्तुळात आहेत, इथं आणि इथं आहे. आणि इथं बघा बरं वर्तुळामध्ये सिंगल नुसत्या वर्तुळात असणारे टिंबच नाही आहेत, म्हणजे हाही पर्याय नाही, म्हणजे उत्तर तुमचं सीच असणार आहे. अतिशय सोपे असतात आणि हे प्रश्न निर्णायक आहेत बरं का तुमचा रिझल्ट येण्यासाठी. म्हणून हे नॉन व्हर्बल रिजनिंगचे जे काही प्रश्न आहेत ना तुम्ही जरा व्यवस्थित सोडवा, ठीक आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आणि हा व्हर्बल रिजनिंग म्हणजेच बुद्धिमत्ता चाचणीवरील अतिमहत्त्वाचे प्रश्न भाग दोन हा पण व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. मी लागलीच तो याच्यानंतर अपलोड करतो. धन्यवाद.